नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना राज्य सरकारकडून खूप मोठी आणि महत्त्वाची माहिती आली आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेच्या दिव्यांग लाभार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या दीड हजार रुपयामध्ये वाढ करण्याचा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आला आहे. या दीड हजार रुपयाच्या अर्थसहाय्यात वाढ करून आता प्रत्येक महिन्याला अडीच हजार रुपये करण्यात आले आहेत. राज्यातील विविध दिव्यांग संघटना व स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे या अर्थसहाय्यात वाढ करण्यासाठी पाठपुरावा केला जात होता आणि पावसाळी अधिवेशन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये शासनाकडून संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना हे मिळणारे अर्थसहाय्य दीड हजारवरून अडीच हजार करण्यात करण्याची घोषणा करण्यात आली होती. त्या अनुषंगाने राज्य सरकारकडून हा निर्णय घेणे अपेक्षित होते. त्याला अनुसरूनच राज्य सरकारने या दिव्यांग लाभार्थ्यांना दीड हजार रुपयावरून अडीच हजार रुपये अर्थसहाय्य चालू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता येणारा अर्थसहाय्याचा हप्ता हा अडीच हजार रुपये म्हणजे दोन हजार पाचशे रुपये ऑक्टोबरपासून येणार असून यामध्ये सर्व जाती धर्मातील लोकांचा समावेश आहे. यामध्ये संजय गांधी निराधार योजनेबरोबरच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांगांना याचा लाभ मिळणार असून त्यांना आता येणारे अर्थसहाय्य हे दोन हजार पाचशे रुपये प्रमाणे येणार आहे आणि हे ऑक्टोबरपासून येणार आहे. म्हणजे ऑक्टोबरच्या महिन्यात मिळणारे अर्थसहाय्य हे दोन हजार पाचशे रुपयेप्रमाणे दिव्यांग लाभार्थ्याच्या खात्यावर जमा होणार आहे. याबाबत शासनाने निर्णय घेऊन दिव्यांगांना खूप मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. राज्य शासनाकडून आणि केंद्र सरकारकडून ज्या निराधार व्यक्ती आहेत अथवा अना अनाथ, अपंग, गंभीर आजारग्रस्त व्यक्ती, घटस्फोटित किंवा सोडून दिलेल्या महिला आणि ट्रान्सजेंडर व्यक्तींना महिन्यातून दीड हजार रुपये दिले जातात. या योजनेचा उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि निराधार घटकांना आर्थिक आधार देणे हा आहे. या सर्व योजनेतील म्हणजे संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजनेमधील असलेल्या दिव्यांगांना आता सरकारकडून दीड हजार ऐवजी अडीच हजार हे खात्यावर ऑक्टोबरपासून जमा होणार आहेत. धन्यवाद.